शालेय वयापासूनच स्वर्गीय शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रभावित होत विद्यार्थी दशेतच समाजकार्याला वाहून घेतलेले सामाजिक कार्यकर्ते, नाशिक रोड व्यापारी बँकेचे माजी संचालक तथा नाशिक महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि जेल रोडची बुलंद तोफ म्हणून ओळखले जाणारे अशोकभाऊ सातभाई यांच्या संपर्क कार्यालयाचं तसेच नव्यानंच बांधकाम व्यवसायात पदार्पण केलेले अभय अशोक सातभाई यांच्या सातभाई बिल्डर अँड डेव्हलपर्स या कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या धार्मिक आणि मंगलमय वातावरणात गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर संपन्न झाले. यावेळी नाशिक रोड व्यापारी बँकेचे चेअरमन तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते दत्तानाना गायकवाड, व्यापारी बँकेचे संचालक सुधाकर जाधव, अमोल ताजनपुरे, सुनील सोनजे, अभिजित पालवे, धनंजय पाटील, सुभाष मोरे, विक्रम पोरजे आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. बदलत्या राजकीय वातावरणानुसार लोकांशी सहज संपर्क व्हावा यासाठी सातभाई नगर, जेल रोड, नाशिक रोड येथे अशोक सातभाई यांच्या संपर्क कार्यालयाची स्थापना करण्यात आली. तसेच बांधकाम क्षेत्रात उज्ज्वल भविष्य करण्यासाठी अ- अभय अशोक सातभाई यांनीही आपल्या व्यवसायाचा श्री गणेशा केलाय. माजी नगरसेवक अशोक भाऊ सातभाई, रत्नाताई अशोक सातभाई, अभय अशोक सातभाई, अश्विनी अजय सातभाई, अश्विनी अभय सातभाई यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. यावेळी श्री सत्यनारायण पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं.
तीस मार्च गुढीपाडव्याच्या निमित्त आमचं संपर्क कार्यालय व सातभाई बिल्डर्स अँड डेव्हलपर्स या कार्यालयाचे अ, भूमिपूजन. सॉरी. आज गुढीपाडव्यानिमित्त अ, अशोक भगवंतराव सातभाई यांचे संपर्क कार्यालय व सातभाई बिल्डर्स आणि डेव्हलपर्स या नूतन कार्यालयाचे आज उद्घाटन झाले. या निमित्ताने विविध क्षेत्रातील मान्यवरांची आमच्या कार्यालयाला अ, भेट दिली. तसेच अ, नाशिकमधील सर्व नागरिकांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.